हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आज मी तुम्हाला इडलीची रेसिपी दाखवणार आहे. याच्या अगोदर पण मी रेसिपी टाकलेली आहे चॅनलवरती आहे रव्या इडलीपासून. तर आज मी तुम्हाला राशनच्या तांदळापासून इडली कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर इथे मी घेतलेले आहेत राशनचे तांदूळ 1 किलो आणि इथे उडदाची डाळ घेतलेली आहे पाव किलो आणि 1 चम्मच टाकलेले आहेत मेथ्या. तर आता आपण हे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तर तांदूळ आता पाणी घालून मी स्वच्छ धुवून घेणार आहे. त्याच्यावरलं पूर्ण जे घाण आहे ते निघून जाते. तर इथे मी दोन ते 3 स्वच्छ पाण्याने मी धुवून डाळ घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये घातलेलं आहे पाणी. चला आता हे 6 तास भिजत ठेवूया. तर इथे तांदूळ पण छान आपले फुलले आहेत बघा, पाणी मी काढून घेतलं आहे. तर आता इथे मी एक पावशेर असं आपले जे जाड पोहे आहेत ना ते घेतले आहेत, स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. आता याला पण स्वच्छ धुवून जोपर्यंत हे मी वाटून घेते तोपर्यंत फुलत घालूया. तर पाणी घालून छान याला स्वच्छ धुवून घेऊया, कारण पोह्यावर खूप घाण असते, त्याच्यासाठी छान चोळून चोळून धुवून घेऊया. परत एकदाच पाणी घालून धुवून घेते. तर इथे मी 2 वेळेस छान स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता पाणी घालून याला फुलत ठेवते आता एक 10 मिनटं. आता आपण हे वाटून घेऊया तांदूळ. तर आता अगोदर मी तांदूळ वाटून घेते.
तर घेतलेलं आहे भांड्यामध्ये, आता हे वाटून घेऊया. तर हे बघा, इथे मी छानपैकी असं बारीक वाटून घेतलं आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही, मीडियम वाटलेला आहे मी. तर इथे मी पूर्ण तांदूळ झालेले आहेत वाटून. आता आपण उडदाची डाळ आता काढून घेऊया. आता त्याच भांड्यामध्ये आपली डाळ घालून वाटून घेते आता. तर तुम्हाला टपरं दिसत असतील कारण मी ब्लॅक डाळ पण घातली होती याच्यात उडदाची. तर बघा, एकदम फाईन वाटून घेतलं आहे मी. आता आपण याच्यात घालूया. थोडं थोडं पाणी घालून मी वाटत आहे, जास्त पातळ करून करायचं नाहीये. तर हे दुसरं पण वाटून घेतलं आहे आता. आता आपण पोहे पण वाटून घेऊया. तर आता घालत आहे पोहे. हे पण वाटून घेऊया आता. तर इथे आपले पोहे पण छान झाले आहेत बारीक, ते पण काढून घेऊया. तर बघा, सगळे मी जे घेतले होते पोहे ते पूर्ण वाटून घेतले आहेत आता. तर आता हे मिश्रण सगळं आपण छान मिक्स करून घेऊया हाताने, म्हणजे पूर्ण एकजीव झाला पाहिजे, तरच पीठ आपलं छानपैकी फुगून येतं. तर याला एक छान असं 10 मिनटं आहे एक 10 मिनटं. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालत आहे. तर इथे 2 चमच मी घातला आहे मीठ. हलवून घेऊया. पीठ आपलं झालेलं आहे इडलीसाठी तयार. आपण ठेवून उद्या सकाळी इडली बनवून घेऊया. हे बघा, आपलं इडलीचं पीठ किती छान फुगलेलं आहे, एकदम मस्त झालेलं आहे, बघू शकता. चला तर आता इडल्या बनवून घेते. हे मी इडलीच्या भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि हे तर इथे आपली इडली होत आहे. तर इथे मी तुम्हाला एक छान अशी चटपटीत चटणी दाखवणार आहे, आद्रकची चटणी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर इथे मी कढईमध्ये 2 चमच घेतलेली आहे चण्याची डाळ, 1 चमचा घेतलेली आहे उडदाची डाळ आणि अर्धा चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत. छानपैकी भाजून घेऊया, एकदम छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर डाळी भाजण्यासाठी इथे मी तेल घालते, अर्धा पळी घातला आहे तेल. आता आपण याच्यामध्ये घालूया मिरच्या, लाल मिरच्या.
अर्धे दे पाण्यातून.
हे 7 ते 8 मी लाल मिरच्या घातल्या आहेत, हे पण छान भाजून घेऊया. तर डाळ आणि मिरच्या हे छान भाजले आहे. आता हे मी काढून घेते. आता ते झाल्याच्या नंतर आता इथं घातलेलं आहे आलं. आलं पण आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. घालत आहे थोडासा लसण, हे पण तेलामध्ये छान आपल्याला भाजून घ्यायचे.
तर बघा आपले आलं आणि लसूण पण छान भाजला आहे. जो याचा उग्र वास आहे ना तो थोडा कमी झाला आहे आता. तो छान असं भाजून घ्यायचं. आता आपण हे काढून वाटून घेऊया. आता हे काढून घेऊया. तर हे आता आपण वाटून घेऊया. तर चटणीसाठी तडका देण्यासाठी मी कढईमध्ये तेल घातलं आहे. आता घालूया आपण मोहरी, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातले आहेत मी आणि 2 सुक्या मिरच्या घातल्या आहेत. आता घालूया आपण थोडंसं हिंग आणि एक 4 पाकळ्या मी लसणाच्या छान ठेचून घेतल्या आहेत, ते पण घातले आहे. तर हा तडका झालेला आहे तयार. आता घालूया कढीपत्ता. तर तडका झालेला आहे रेडी. तर इथे चटणीमध्ये आता मी ही चिंच भिजत घातली होती, ते पण घालून घेऊया आता. आणि याच्यामध्ये घालूया गूळ. तर इथे मी टेस्ट बॅलन्ससाठी मी गूळ घालत आहे. आता हे वाटून घेऊया आपण. तर इथे अर्धा चमचच घालत आहे मी मीठ. आणि हे पण आता फिरवून घेऊया, म्हणजे मिक्स होईल चटणीमध्ये. एकदम मस्त अशी आपली चटणी झालेली आहे रेडी. आपण ही चटणी घालून घेऊया. आपल्याला चटणीला गरम करायचं नाहीये, फक्त तडक्यामध्ये. तडका पण मी थंड करून घेतलेला आहे.
सर्दी खोकल्यासाठी ही चटणी खूप छान आहे. जर ताप आली तर अशी चटणी करून खायला द्या, त्या तोंडाला पण खूप छान चव येते. चला तर आता आपली इडल्या पण छान तयार झालेल्या आहेत, एकदम मस्त आणि सॉफ्ट झालेल्या आहेत तांदळाच्या इडल्या. आणि इथे बनवलेली आहे चटणी. शेंगदाणे आणि तिळाची चटणी बनवली आहे मी. आणि ही आहे आपली आद्रकची चटणी. तर कशी वाटली रेसिपी तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही फॉलो करा.